म्हणजे युद्ध हे दरवेळेस युद्धभूमीवरतीच घडतं असं नाही आहे. युद्ध हे कधीतरी अशा मानसिकरित्या सुद्धा घडतं. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस आमच्यासमोर युद्ध आहे असं तुकोबाराय त्यांच्या गाथेमध्ये लिहितात. तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये शिवाजी महाराज औरंगजेबाच्या मानसिकतेसोबत हे जे युद्ध खेळत आहेत ना, पूर्णपणे कृष्णनीती वापरलेली. रामसिंग पूर्णपणे आपलासा करून घेतला. त्यांच्यासोबत औरंगजेबाच्या दरबारातले पहिल्या दर्जाचे सरदार शिवाजी महाराजांनी आपलेसे करून घेतले. थोडंसं मी परत मागं येतो. अफजल वध हा जो आहे म्हणजे अफजल खानाला शेवटच्या क्षणापर्यंत भुलवत ठेवणे, त्याच्या तंबूमध्ये कस्तुरी पेरणे, त्याची उत्सुकता वाढवणे, कारण माणसाची उत्सुकता वाढल्यानंतर तो त्याला जे कर्म करायचं आहे तो ते शांत पद्धतीने करू शकत नाही. औरंगजेबाला पूर्णपणे भुलवत ठेवणे, त्याच्या म्हणजे बारीक बारीक युद्धनीती पेरलेल्या आहेत महाराजांनी. जरी जरी मी ह्या युद्धात मारल्या गेलो तर तुम्ही पुढं कसं काम करताल, ही पण कृष्णनीती आहे. आपल्या मावळ्यांमध्ये कर्मसिद्धांत जिवंत ठेवणे, भगवान श्रीकृष्णांचा सगळ्यात मोठा अभ्यास Shrikrushna शिवाजी महाराजांनी इथं केलेला दिसतो.